नमस्कार, मी दक्ष योगेश वाणी. मी इयत्ता पहिली शिकतो. मित्रांनो, मी माझ्या वडिलांबद्दल दोन गोष्टी सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी विनंती. उगवणारा सूर्य म्हणजे वडील, चंद्राची शीतल छाया म्हणजे वडील, तलवारीची धार म्हणजे वडील, कौतुकाची थाप म्हणजे वडील. होय मित्रांनो, त्याच वडिलांबद्दल बोलतो जे माझ्यावर खूप प्रेम करतात. अभिमान आहे माझ्या वडिलांचा मला. माझे वडील मला अंगा खांद्या खेळवत जग दाखवतात व मोठे होण्याचे स्वप्न दाखवतात. आई चालायला शिकवते, पण बाबा मात्र घट्ट बोट पकडतात. आई मला नेहमी विचारते, तुला कोणासारखं व्हायचंय? मी म्हणतो, मला वडिलांसारखं व्हायचंय. पण ते शक्य आहे का? नाही. आई मोठ्याने रडते, पण बाबा मात्र उशीत तोंड खुपसून रडतात. आई मोठ्याने बोलते, पण बाबा मात्र गप्प बसून आपल्या सुखाचा विचार करतात. बाबा अनवाणी पायाने चालतात, पण आपल्याला हव्या त्या वस्तू घेऊन देतात. म्हणूनच म्हणतो, वडिलांची किंमत वडिलांची किंमत काय? ज्याला वडील नसल त्याला वडिलांची किंमत विचार विचारायची. आणि मी म्हणूनच म्हणतो, hundred peace one double zero, my father is my super hero. जगातील सर्व वडिलांसाठी मी चार ओळी म्हणत आहे. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखवित नाही कोणा डोळ्यात पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, घोटामध्ये हसू जरी कन्हा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, नाही अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. डोंगरा एवढे वडील, आभाळा एवढी माया त्यांची. म्हणतात ना, आई प्रेमाचा सागर असते. प्रेमाच्या सागराला सामावून घेणारे मात्र वडील असतात. जेव्हा छोटे संकट येते तेव्हा आपल्याला आईच आठवते. जेव्हा मोठे संकट येते तेव्हा आपल्या तोंडातून चटकन शब्द येतो, बाप रे किती मोठा हा वाघ, बाप रे किती मोठा हा साप. म्हणजे बघा, मोठे संकट येते तेव्हा आपल्याला वडीलच आठवतात. रामायणातील राजा दशरथ व राजा जनक हे मूर्तिमंत उदाहरण आहे वडिलांचे. त्या राजा जनकाप्रमाणेच आहे माझे बाबा.
मी माझ्या बाबांचा एकुलता एक लाडका लेक आहे. सकाळी पहाटे उठून कामाला जाऊन जेमतेम परिस्थितीत राजकुमारासारखे जपणारे माझे बाबा. संसाराचा करकर करा भरले जाते वडिलांना, विचाराचा, आकाराचा, स्वप्नांचा शिल्पकार बाबा, शिल्पकार बाबा. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावली आली. मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना. ओम पितृदेवाय नमो नमो नमो. असल्या देवांपर्यंत असलेल्या बाबांना साक्षात दंडवत दंडवत करून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.